आयोजित जिल्हा प्रमुख शासक दोन हजार पंचवीस या कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंच कबड्डीपटूंच मी मनापासून स्वागत करतो मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे एक वाजायला आलेली आहे પૂરા દુનિયા મધ્ય કબડ્ડી ચાલુ પણ ભીવંડી મિવંડી તાલુક ભવ્ય દિવ્ય કબડ્ડી ચોજન સગસ્ત મહારાષ્ટ્ર કુપે હોત ભીવંડી તાલુક્યા હોય ખરાબ हा कबड्डी मैदानी खेळ आता याला देखील चांगलं ग्लॅमर मिळू लागलं क्रिकेटसारखं प्रो कबड्डी झाली प्रो कबड्डी लीग पण सुरू झाल्या व्यावसायिक कबड्डी पण झाली त्यामुळे खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ प्लॅटफॉर्म मिळू लागला आणि त्यामुळे खेळाडूंमधलं त्याम जे काही टॅलेंट आहे ते सिद्ध करण्याची संधी त्यांना मिळू लागली आणि म्हणून राज्य सरकार देखील आपलं खेळाडूंच्या नेहमी पाठीशी राहिलं पूर्वी खेळाडूंच्या बक्षिसाची रक्कम फार मर्यादित होती परंतु आता राज्य सरकारने देखील आपलं महायुती सरकार आल्यापासून गेल्या अडीच वर्षापासून या बक्षिसांची रक्कम देखील खूप वाढवली याचं कारण एवढंच की खेळाडूंना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि त्यांच्यातलं जे काही सुप्त गुणांना संधी मिळाली पाहिजे खरं म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक कबड्डी संघ आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर कबड्डीच्या सामन्यांचं आयोजन केलं जातं आणि म्हणून दिवसेंदिवस या कबड्डीला देखील एक चांगलं स्वरूप प्राप्त होऊ लागलेलं आहे आणि म्हणून देवानंद खळे त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो की आपण कबड्डीसारख्या मैदानी खेळाच्या पाठीशी उभे राहता या खेळाडूंना प्रोत्साहन देता एक दे प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून दिला जातो आणि म्हणूनच हे सगळे आपले मुलं खेळाडू यांना आपला खेळ दाखवण्याची संधी आणि आपल्या जिल्ह्याचं नाव भिवंडी तालुक्याचं नाव देखील हे सगळे मुलं हे खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जा पातळीवर देखील नेऊ शकतील याच्यातलेच काही लोक अतिशय नामांकित खेळाडू होतील अशा प्रकारचं मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो पुन्हा एकदा आयोजकांना मनापासून मला वाटतं आता थोड्या वेळापूर्वी सगळी गॅलरी भरलेली तुम्ही काय खेळ जास्त पुढे वाढवला आणि म्हणून सर्वांना पुन्हा एकदा आयोजकांना देखील शुभेच्छा आणि या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र